अ, मी ॲडव्होकेट नीरज कुमार. अ, काही महिन्यापूर्वी आपल्या कल्याणपूर्व परिसरामध्ये एका लहान चिमुकलीची निर्घृणपणे तिच्यावरती लैंगिक अत्याचार करून हत्या करण्यात आली होती. त्या फिर्यादीतर्फे मी वकील आहे. आता प्रसारमाध्यमातून आम्हाला माहिती मिळाली आहे की जो मुख्य आरोपी आहे त्यांनी अ, त्या तळोजा जेलमध्ये आत्महत्या केलेली आहे. खरं तर कायदेशीर कायदेशीर प्रक्रियेतून आम्हाला न्याय अपेक्षित होता, परंतु हे देखील या ठिकाणी न्याय झालेला आहे. Kalyan शहराचा सगळ्यात लेकीबाळींचा सगळ्यात मोठा शत्रू या ठिकाणी संपलेला आहे. त्यामुळे <clears throat> अ, हे Kalyan पूर्वेच्या सर्व नागरिकांसाठी एक अ, चांगलं वातावरण आहे. नक्कीच अ, जर न्यायालयाच्या माध्यमातून किंवा कायदेशीर प्रक्रियेतून जर अशा आरोपींना या ठिकाणी शिक्षा झाली असती तर मला वाटतं अशा विकृत मानसिकतेची जी लोकं आहेत त्यांच्यामध्ये कुठेतरी दहशत निर्माण झाली असती आणि असे कृत्य आपल्या या शहरात आणि आपल्या या राज्यात थांबले असते. परंतु हे देखील अ, न्यायच झालेला आहे. त्यामुळे अ, कायदेशीर प्रक्रियांनी फाशीची शिक्षा झाली असती किंवा त्यांनी आत्महत्या केलेला आहे, दोन्ही आमच्यासाठी न्याय आहे. आणि मुळात ही आत- हत्या आहे की आत्महत्या ते सुद्धा या ठिकाणी तपासाचा विषय आहे.
बहिणीने मला कॉल केला होता, कारण साडेसात सातच्या आसपास कॉल केला.
हं.
त्यांनी सांगितलं असं असं झालेलं आहे म्हणून. मग त्याच्यानंतर मी माहिती घेतली थोडी, तर मला कळालं की सकाळी बाथरूमला काढतात सगळ्या कैद्यांना बाहेर, त्यावेळेस त्यांनी काहीतरी केलेलं आहे म्हणून.
हं. हं.
टॉवेलने आत्महत्या, टॉवेल गळ्याला बांधून आत्महत्या केली असं सांगितलं जातं आहे. खरं खरं काय अजून कळणार नाही जोपर्यंत मी तिथे जात नाही.
हं.
आता आता मी निघतोय तळोजा जेललाच चाललो आहे.
तुम्हाला काही संशय आहे?
संशय आहे ना मला, मला शंभर टक्के संशय पोलीस यंत्रणेने मारलं आहे त्याला जेल अथॉरिटी.
मारला त्याने.
कारण अक्षय शिंदेच्या बाबतीत पण असंच झालं होतं आणि ती भीती होती म्हणून मी न्यायालयाला अर्ज पण दिला होता जेव्हा त्याची पी सी चालू होती की अक्षय शिंदेसारखे ह्याला विशाल गवळीलाही मारतील, त्याच्यामुळे ह्याला पोलीस प्रोटेक्शन वगैरे अजून काय एक्स्ट्रा ह्याच्या सुरक्षेत जेवढं करता येईल तेवढं करावं म्हणून.
आणि हं. हं.
पण त्या अर्जावर काही निर्णय झाला नाही, काय नाही. आणि आता जी भीती होती तीच झाली.
काय मागणी? या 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 दरम्यान तुम्हाला अ, तुम्ही अक्षय याचा विशाल गवळीशी भेटला, काय सांगितलं त्यांनी?
विशाल गवळीशी मी भेटलो होतो मागच्या पन वीस एक वीस एक वीस पंचवीस दिवसाआधी भेटलो होतो, जेलला व्हिजिट घेतली त्याची.
हं.
त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी काही केलं नाही, मी निर्दोष आहे आणि खूप काही अशी माहिती दिली होती त्यांनी मला. आणि त्यांनीही मला सांगितलं होतं की मला इथे पण धोका आहे. पण तेव्हा मी सांगितलं त्याला की मी न्याय न्यायालयात अर्ज दिला आहे, त्याच्यामुळे तुला काय होणार नाही, काळजी नको करू, तू आता न्यायालयाच्या संरक्षणामध्ये.
काय मागणी आहे तुमची आता?
मागणी आहे सर माझ्या, आता मी तिथे गेल्यानंतर मी बघेन काय झालं आहे काय नाही एक्झॅक्ट. आणि त्याच्यानंतर मग जे ह्याला सर्वस्वी जबाबदार जेल अथॉरिटीच आहे.
Sir bite madam, bite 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 bite. ठीक.